बुद्धं शरणं गच्छामि.
महाबोधी महाविहार बौद्धांचं पवित्र स्थळ आहे. सम्राट अशोक यांनी महाबोधी महाविहार बांधले याचे पुरावे आहेत, शिलालेख आहेत. महंत लोकांचा महाबोधी महाविहाराशी संबंध नाही.
महाबोधी महाविहार सम्राट अशोक यांनी बांधले. महाबोधी महाविहारसाठी जगातील बौद्ध एक आलेत. बौद्ध धम्म हा श्रेष्ठ मार्ग आहे.
महाबोधी महाविहार आम्हा महंतांचा आहे आणि हे आपण सिद्ध केले पाहिजे. बौद्धांना महाविहारात परवानगी देऊ नये.
नक्कीच. तुम्ही हे का करत आहात? हे आपल्या नियमांच्या विरुद्ध आहे.
नियम आता महत्वाचे नाहीत. आपले अस्तित्व धोक्यात आहे.
हा बौद्ध धम्माचा ऐतिहासिक वारसा. सम्राट अशोक यांनी बांधलेले 84,000 हजार बौद्ध स्तूप आज मंदिर झाले आहेत. महाबोधी महाविहार मिळवणं आपलं ध्येय असलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निर्णय दिला. आता आपण एकत्र आलो पाहिजे.
महाबोधी महाविहारसाठी जो ऐतिहासिक निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला, यामध्ये आपला विजय आहे. आपण ही चळवळ पुढे नेण्यासाठी काम केलं पाहिजे.
हे बघा, मनूचं राज्य आणलं पाहिजे. त्याशिवाय महाविहार आपल्या ताब्यात येणार नाही. हे संविधान बदलून टाकलं पाहिजे.
jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार प्रकरणावरती सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली. सुप्रीम कोर्टाने दोन्ही पक्षातील वकिलांना आपापले म्हणणे मांडण्यासाठी तद्वतच ऐतिहासिक पुरावे सादर करण्यासाठी पुढली तारीख दिलेली आहे. महंत लोकांच्या वकिलांना सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की तुमच्याजवळ काय पुरावे असतील ते तुम्ही तातडीने सादर करावे. महाबोधी महाविहाराची जी प्रलंबित केस सुप्रीम कोर्टामध्ये बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होती, आता यावरती सुनावणी झालेली आहे. बौद्ध लोकांचे, बौद्ध वकिलांचे काय म्हणणे आहे ते सुप्रीम कोर्टाने ऐकून घेतलेले आहे. सरन्यायाधीश bhushan gawai यांनी आपले म्हणणे मांडताना ते म्हणाले, महाबोधी महाविहारसाठी जे काही ऐतिहासिक पुरावे बौद्ध वकिलांनी सादर केलेले आहेत ते पुरावे बघितले असता हे सहज दिसून येईल की सदरचे महाविहार हे बौद्ध लोकांचे आहे. कोणताही व्यक्ती हे नाकारू शकणार नाही की या विहारावरती बौद्ध लोकांचा अधिकार नाही. याचे आर्किओलॉजिकल एव्हिडन्स आहेत. महाबोधी महाविहार हे सम्राट अशोक यांनी बांधलेले असून बऱ्याचशा बौद्ध राष्ट्रांनी याचे रिनोव्हेशन, नूतनीकरण करण्याचे कार्य केलेले आहे. यामध्ये सुधारणा करण्याचे कार्य केलेले आहे. महाबोधी महाविहारला बऱ्याचशा बौद्ध सम्राटांनी, देशातील विदेशातील बौद्ध सम्राटांनी देणगी देखील दिलेली आहे आणि त्याचे देखील शिलालेख सादर करण्यात आलेले आहेत. महाबोधी महाविहारामध्ये असलेल्या मूर्त्या, या मूर्त्या buddha तथा महामाया तद्वत बोधिसत्वांच्या मूर्त्या आहेत. या महाविहारामध्ये कोणतीही मूर्ती ही हिंदू धर्मातील देवी देवतांची नाही. यावरून हे सिद्ध होते की महाबोधी महाविहार हे पूर्णतः बौद्ध लोकांचे आहे. चीनी यात्री ह्योनसॉंग, फायान, इत्सिंग यांचे ग्रंथामध्ये देखील त्यांनी हे साफ शब्दात लिहून ठेवलेले आहे की हे महाविहार बौद्ध लोकांचे आहे आणि ज्यावेळी ते भारतात आले त्यावेळी या विहाराची काय स्थिती होती याची देखील माहिती देण्यात आलेली आहे. कोर्टामध्ये हे सगळेच्या सगळे पुरावे सादर करण्यात आले. सरन्यायाधीश bhushan gawai म्हणाले की बौद्ध लोकांनी आपले काय पुरावे आहे ते सादर केलेले आहेत. महंत लोकांनी त्यांच्याजवळ काय पुरावे असतील जे दाखवून देतील की महाविहार बौद्धांचे नसून महंत लोकांचे आहे, ब्राह्मणांचे आहे, तर त्यांनी ते सादर करावे. आता ही वेळ आहे हे पाहून घेण्याची की महंत ब्राह्मण लोक कोणते खोटे पुरावे सादर करतात हे सिद्ध करण्यासाठी की महाविहार हे बौद्धांचे नसून ब्राह्मण लोकांचे आहे. कारण की महाबोधी महाविहार हे सम्राट अशोकाने बांधलेले आहे. महाबोधी महाविहारावरती संपूर्णपणे अधिकार बौद्ध लोकांचाच असला पाहिजे याचे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत, ऐतिहासिक पुरावे आहेत, शिलालेख आहेत, आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स आहेत. जे विदेशातून स्कॉलर्स भारतामध्ये येऊन गेलेत त्यांनी ज्या स्वतःच्या साक्षी नोंदवलेल्या आहेत, त्यांनी जे स्वतःच्या प्रवास वर्णनामध्ये असं काय माहिती दिलेली आहे त्या असे हिस्टॉरिकल एव्हिडन्स आहेत जे सरकार, न्यायालय कोणीही नाकारू शकत नाहीत. ज्यांचा इतिहास या देशामध्ये शिकवला जातो, ज्यांचा इतिहास जगातील विश्वविद्यापीठामध्ये शिकवला जातो, कोलंबिया असो, ऑक्सफोर्ड असो, केम्ब्रिज युनिव्हर्सिटी असो, अशा विद्यापीठांमध्ये ज्या विद्वानांचे ग्रंथ शिकवले जातात, उदाहरण दिले झाले तर ह्युएनसांग फाय यांचे जे ग्रंथ शिकवले जातात त्या ग्रंथांचा पुरावा जगातील कोणतेही कोर्ट नाकारू शकणार नाही. या विद्वान लोकांनी ही साफ शब्दात लिहून ठेवलेली आहे की महाबोधी महाविहार ही कोणाचे असेल तर ते बौद्ध लोकांचे आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांना उरुवेला येथे ज्ञानाची प्राप्ती झाली. बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर ते गाव बौद्ध गया म्हणून नावरूपास आले. बोधी वृक्षाखाली बुद्धांना बुद्धत्वाची प्राप्ती झाली. ते बोधी वृक्ष आजही आपल्याला तिथे पाहावयास सापडते. सम्राट अशोक यांचा तिथे राजमहाल होता. त्या राजमहालावरती महंत लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. तिथे ते राहतात. तद्वतच जे प्राचीन बौद्ध मूर्त्या आहेत त्यांची तस्करी करण्याचे देखील प्रकार उघडीस आलेले आहेत. बऱ्याचशा मूर्तींची तस्करी जर्मन, इंग्लंड या देशामध्ये करण्यात आली. त्या देशातील पोलीस लोकांनी ही तस्करी हाणून पाडली. तद्वत ज्या मूर्त्या तिथे विकण्यासाठी आणल्या होत्या त्या सर्वच्या सर्व मूर्त्या भारत सरकारला पाठवण्यात आलेल्या आहेत. करोडो अरबो रुपयांमध्ये ह्या प्राचीन बौद्ध अवशेषांचे, बौद्ध मूर्त्यांची तस्करी करण्यात आली, त्यांची विक्री करण्यात आली. महाबोधी महाविहारासाठी जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी मिळत असतो तो निधी हे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतात. त्यांचे देखील कोणते डॉक्युमेंटरी एव्हिडन्स त्यांनी ठेवलेले नाहीत. जे काही कमिटीमध्ये बौद्ध भिक्षू यांना स्थान देण्यात आलेले आहे ते सर्वच्या सर्व बौद्ध भिक्षू मनुवादी आहेत, ब्राह्मणी संस्कृतीने झपाटलेले आहेत. बौद्ध संस्कृतीशी, बौद्ध क्रांतीशी, बौद्ध धम्माशी, तथागत बुद्धांच्या विज्ञानवादी विचारांशी त्यांचे काही देणे घेणे नाही. ते केवळ शोपीस म्हणून तिथे आहेत. केवळ त्यांनी भगवे चीवर धारण केलेले आहेत.
एखादा व्यक्ती भगवे चिवर धारण करतो म्हणून तो बौद्ध भिक्षू होत नाही, जोपर्यंत तो समाजासाठी, समाजाच्या कल्याणासाठी कार्य करत नाही, झटत नाही, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विनयाचे पालन करत नाही, तोपर्यंत तो बौद्ध भिक्षू म्हणून प्रस्थापित होत नाही. परंतु हे जे बौद्ध भिक्षू आहेत ते बनावटी बौद्ध भिक्षू आहेत, ज्यांची नेमणूकच बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती करण्यासाठी करण्यात आलेली आहेत. आणि जे काही आंबेडकरी बौद्ध भिक्षू आहेत, प्रामाणिक बौद्ध भिक्षू आहेत, त्या बौद्ध भिक्षूंसोबत महाबोधी महाविहारामध्ये हे महंत लोक भिकारीसारखी त्यांच्यासोबत वागणूक करतात, त्यांना तुच्छ लेखतात, अस्पृश्यतेसारखा व्यवहार त्यांच्यासोबत येथे केला जातो. या प्रामाणिक बौद्ध भिक्षूंना महाविहाराच्या आवारामध्ये कोणतेही धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी विरोध केला जातो, परमिशन दिली जात नाही. तद्वतच एखादा बौद्ध व्यक्ती महाविहार पाहण्यासाठी गेला तर तेथे या लोकांना फोटो काढण्यासाठी विरोध केला जातो, फोटो काढू दिला जात नाही. महाविहारातील जे बुद्धांच्या मूर्त्या आहेत, मायाच्या मूर्त्या आहेत, या मूर्त्या बुद्धांच्या नसून ह्या पांडवांच्या मूर्त्या आहेत, अन्नपूर्णा देवीच्या मूर्त्या आहेत. अशा प्रकारच्या चुकीची माहिती तेथील गाईड लोक, तिथे लोकल गाईड लोक विदेशी पर्यटकांना किंवा त्या लोकांना देत असतात जे बौद्ध धर्माविषयी अनभिज्ञ नाहीत. म्हणजे उघड उघड बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती चालू आहे. तथागत बुद्धांचा इतिहास बदलण्याचे षडयंत्र चालू आहे. विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांनी हे दाखवून दिलेले आहे की buddha हे कोणाचे अवतार नव्हते, buddha हे विष्णूचे अवतार होते. हा खोडसल प्रकार आहे, हे षडयंत्र आहे. तथागत बुद्धांनी या जगामध्ये देव नाही हे सिद्ध केलेले आहे. buddha हे स्वतः म्हणतात की ते एक महामाया आणि शुद्धोधन यांचे पुत्र आहेत. buddha हे मनुष्य म्हणून जन्मास आले आणि मनुष्य म्हणून जगले. buddha हे मोक्षदाते देखील नव्हते, buddha हे मार्गदाता होते. तथागत भगवान गौतम buddha हे buddha होते. ज्या बुद्धांनी ईश्वर नाकारला, ज्या बुद्धांनी आत्मा नाकारला, ज्या बुद्धांनी कर्मकांड नाकारला, अशा तथागत बुद्धांना तुम्ही कोणत्या एखाद्या देवाचे अवतार कसे बरे ठरवू शकता? एखादा देव बुद्धाचा अवतार म्हणून जगामध्ये येतो आणि जगातील लोकांना हे सांगतो, हे पटवून सांगतो की या जगामध्ये देव नाही, जे काही घडते त्याला कारण आहे, प्रतीत्यसमुत्पादचा सिद्धांत मानतो. म्हणजे हा असा कोणता देव आहे जो बुद्धाचा अवतार घेतो आणि स्वतःचेच अस्तित्व नाही असे लोकांना सांगतो? हे बुद्धीला, हे सदसद विवेक बुद्धीला, तर्काला पटण्यासारखी गोष्ट आहे का? अजिबात नाही. बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती केल्यानंतर महंत लोकांनी, ब्राह्मण लोकांनी बौद्ध ग्रंथामध्ये भेसळ केली, बौद्ध इतिहास बदलला, बौद्ध धर्म संपवण्यासाठी त्यांना जे काही करता येणे शक्य होते ते सर्वच्या सर्व त्यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते काउंटर अँड काउंटर रेव्होल्युशन या ग्रंथामध्ये पुरावे निश्चित दाखवून दिलेली आहे. मित्रांनो, महाबोधी महाविहार आता बौद्ध लोकांना लवकरच मिळणार आहे. सरन्यायाधीश bhushan gawai यांनी तशी माहिती दिलेली आहे.
बौद्ध लोकांची काय म्हणणे आहे ते त्यांनी ऐकून घेतलेले असून बौद्ध लोकांनी जे काय पुरावे सादर केलेले आहेत त्यावरून हे महाबोधी महाविहार बौद्धांचेच आहे असे ते म्हटले आहेत. तद्वतच महंत लोकांना देखील त्यांचे पुरावे सादर करण्यासाठी त्यांना संधी दिलेली आहे. आता ही वेळ आहे ते कोणते खोटे पुरावे सादर करतात. महाबोधी महाविहार बौद्धांचेच आहे हे सरन्यायाधीश bhushan gawai म्हणालेले आहेत. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, Dr Babasaheb Ambedkar आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. हे न बुद्धाय jai bhim, जय सम्राट अशोक.